सातारा कोल्हापूर रोडवर असलेल्या मराठा हॉटेलच्या अलीकडील बाजूस डावीकडे असलेल्या आंब्याच्या झाडाजवळील विद्युत पोल नाशिक कोल्हापूर या बसवर पडला, पण सुदैवाने जीवितहानी टाळल्याची घटना आज सायंकाळी 4:45च्या आसपास घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की नाशिकहून कोल्हापूरला निघालेली बस MH 14 LX 7987 ही बस जवळपास 60 प्रवासी घेऊन कोल्हापूरकडे निघाली होती. याचवेळी मराठा हॉटेलच्या बाजूने भरधाव वेगात आलेला कॉन्क्रीट मिक्सरचा एक टँकर रस्त्याच्या वरून जाणाऱ्या वायफायच्या केबलला धडकला. वायफायची केबल ही विद्युत पोलवरून नेली असल्याने क्षणातच लोखंडी विद्युत पोल हा नाशिक कोल्हापूर या बसवर पडला. त्याचवेळी मोठा आवाज आल्याने प्रसंगावधान राखून STच्या चालकाने ST तात्काळ थांबवली, पण सुदैव असं की त्या क्षणी जो विद्युत पुरवठा होता तो खंडित झाला आणि त्यामुळे STतील जवळपास 50 ते 60 प्रवासी बालंबाल बचावले.
फोटो सेशन नाही, बातमी. फोटो सेशन वेगळं.
याचवेळी सिमेंट वाहतूक करणारा टँकर हा पळून गेला. मात्र याचवेळी येथे वाहनांची कोंडी झाल्याने उलटसुलट वाहने ये जा करत होती. घटनेची माहिती मिळताच वाहतूक विभागाचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी हजर झाले आणि त्यांनी पर्यायी मार्गाने वाहतूक वळवली. तुम्हाला समोर जे अपार्टमेंट दिसतंय ते आहे गजानन प्राईड आणि गजानन प्राईडच्या बरोबर समोरच्या बाजूलाच ही घटना घडली आहे आणि पुढे काय झालं आहे याचा अंदाज न आल्याने बहुतेक दुचाकीधारक, चारचाकीधारक या रस्त्याने येत होते, त्यांना मात्र वळसा घालून जावे लागले. तुम्हाला सध्या समोर ही बस आणि तिच्यावर पडलेला विद्युत खांब दिसत आहे. ही बस कोल्हापूर आग्राची असून या बसने खरं तर काही चूक नसताना बसवर खांब पडला आहे. चूक वायफाय केबलधारकाची म्हणजेच पुरवठादाराची आणि संबंध. या तिकडे या, सांगा काय झालं. चला या, आपल्या चॅनलला लावायचं आहे.
माझा कशाला फोटो काय माहित आहे?
चला.
अहो जाऊ दे माझा गाडा घ्या.
चला. काय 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 झालं सांगा. नाही नाही, सांगा सांग, काय काय झालं सांगा. कसं झालं तेवढं सांगा.
काय ते वायरला तिकडे काम करत होतं कोणतरी. ही केबल आहे का नाही ही काळी, काळ्या केबल मध्ये ती मिक्सर मध्ये ते अडकलं.
हा. हा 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 हा.
ती आला खांबच खाली आला.
एसटीवर?
हा, एसटीवर आला. ही काय काला की एसटीचा फोटो.
कोणाला काय झालं का
कोणाला झालं असतं लय मोठं, जळली असती सगळी.
मग वाचलं कसं काय?
वाचलं ते वायरी गेले तिकडे पलीकडे.
हा.
खांब पडला एसटीवर.
किती किती वेळ झालं मग?
हा?
किती वेळ झालं?
झाला 15 मिनिटं झाली. जाऊ का कंडक्टर खाली उतर. घ्या मुलाखत ते जाऊ. जावा, जावा लवकर जावा.
एक मिनिट खाली येता का जरा? काय झालं तेवढं सांगता का?
हो, काय करताय तुम्ही? हो, वर नका काय करू.
का हात लावू नका, एखाद्या शॉर्ट आर्थिंग असेल.
यायला लागले ती
दादा, 2 मिनिट थांबा, एमएससी वाले होते.
यायला लागले ते एमएससीबी वाले.
रिस्क घेऊ नका, या, या, खाली या, इकडे खाली या.
एक मिनिट. काय झालं तेवढं सांगा.
हो, अहो ती मिक्सर असते ना कॉन्क्रीटचं, त्या मिक्सरला ही वायरी अडकल्या आणि ती खांब गाडीवर पडली.
हा. हा. कोणाला काय झालं नाही ना यात?
नाही नाही.
साधारण किती लोक होते?
गाडी फुल होती, 60 माणसं होती.
भरली होती गाडी?
शासनाला लक्ष द्या म्हणावं.
मग आता काय यायला लागलेत का?
काय आमच्या डेपोची माणसं येईल ना.
हा, डेपोची माणसं. आणि त्यानंतर मग बाकीचे पंचनामा होणार का तरी सर?
ते आल्यावर ठरवते.
कोणत्या डेपोची गाडी आहे?
कोल्हापूर.
कोल्हापूर, नाशिक कोल्हापूर गाडी का?
हम्म.
तुमचं नाव काय?
गाय समुद्रे. गाय समुद्रे.
गाय समुद्रे.
हो का कुठलं?